नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण घोटी खुर्द, तालुका खानापूर येथे आलोय. मित्रांनो, इथं सतरा तारखेला एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय. तर अं, नमस्कार सरपंच.
नमस्ते, रामकृष्ण हरी.
एक अं, कशा निमित्त मैदान आहे काय?
या खानाप घाटमाथ्यावरील पंढरी म्हणली जाणारे घोटी खुर्द येथे आपलं भव्य दिव्य असं एक बैल एक आदत असं बैलगाडा मैदान आपण भरवण्यात येणार आहे.
हम्म. हम्म.
सतरा तीन दोन हजार पंचवीस वार सोमवारी आपण हे आपलं मैदान घेणार आहे.
हम्म.
या मैदानाच्या संदर्भात आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलेलो आहोत आणि आमचे इथले सर्व दुकानदार वर्ग असतील या ह्या मा- या मातेसंग जोडलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी मातीचा एक परत फे- प- परतावा म्हणून आपण ही संस्कृती जपली गेली पाहिजे, ही सं- संस्कृती वाढली पाहिजे म्हणून आपण भ- भव्य भव्य ब- दिव्य असं बैलगाडा शर्यत आपण घेत आहोत.
हम्म. बर, आता अं, कशा निमित्त मैदान आहे होय?
अ,
म्हणजे कोणत्या यात्रेनिमित्त काय?
हे संत तुकाराम महाराज बीज अ, वर्षातून असते आमची.
हम्म. हम्म.
अ, त्या यात्रेनिमित्त हे मैदान घेतलेलं आहे आणि <clears throat> मैदान अ, एकदम रीतसर होणार आहे.
बर. बर.
अ, कोणतीही अडचण येणार नाही.
तर आता प- मैदानाचा म्हणजे अंतर किती असेल अं, मैदान?
आणि भरपूर आहे फुल पल्ला पुढं पण अ, तिथून पुढं आणखीन एक अ, हजार पुढं म- पुढं एकदम फ्री आहे.
हम्म.
काय अडचण येणार नाही कुठल्या बैलासनी वगैरे काय नाही. फ्री आहे, कुठेही अडचण येणार नाही आणि आजूबाजूला कुठेही अडचण नाही आणि अ, मैदान एकदम रीतसर पार पडेल.
बर. बरं, आता मला सांगा, समोर एक अं, जो ताल दिसतीये मोठी, म्हणजे अं, टेंभूचं काम चालू आहे त्याचं-
हम्म, हम्म. ते टेंभूचं काम चालू आहे, ते उंच आहे. तिथून ब- इथून पाक बाराशे फूट अंतरावती आहे आणि ते सुद्धा आम्ही मुजवण्याची तयारी केलेली आहे.
हम्म.
एक दोन दिवसात आम्ही ते मुजवून घेतोय. त्याची काय अडचण कोणाला येणार नाही, त्याचा काय विषय येणार नाही.
मग ते त्यांचं बोलणं झालंय तुमचं?
आज बोलणं झालेलं आहे, ते मुजवून घेणार आहे. पायपा टाकलेले आहेत, ते आता आम्ही मुजवून घेणार आहे.
बर, आता अं, पहिलं बक्षीस किती आहे किंवा दुसरं?
पहिलं बक्षीस एक लाख रुपयाचं आहे.
हम्म.
दुसरं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपयाचं आहे.
हम्म.
तिसरं बक्षीस एकावन्न हजार रुपयाचं आहे.
हम्म.
चौथं बक्षीस एकतीस हजार रुपयाचं आहे.
बर.
पाचवं बक्षीस एकवीस हजार रुपयाचं आहे. सहावं बक्षीस पंधरा हजार रुपयाचं आहे आणि सातवं बक्षीस दहा हजार रुपयाचं आहे. असे फायनलचे बक्षीस आहेत आणि क्वार्टर फायनल सुद्धा घेतलेले आहे.
बर. बर.
तर क्वार्टर फायनलचे बक्षीस आहे, पहिलं बक्षीस दहा हजार रुपयाचं आहे, दुसरं सात हजार रुपयाचं आहे, तिसरं पाच हजार रुपयाचं आहे, अं, चौथं चार हजार रुपयाचं आहे, अं, पाचवं तीन हजार रुपयाचं आहे आणि वरची तीन बक्षीस दोन दोन हजार रुपयाचे आहेत.
हम्म. तर मित्रांनो बघा, सेमीला दोन नंबर सेमीला दोन नंबरला उतरल्यानंतर वाटतं की आपला गुलाल झाला असता, थोडक्यात झाला असता.
असे- हो.
परंतु यांनी क्वार्टर फायनल ठेवला आणि प्रत्येक जे सेमीला दोन नंबरला उतरणार आहे त्यांना पण गुलाल भेटणार आहे आणि म्हणजे हे सात सात चौदा गाड्यांना चौदा गाड्यांना गुलाल होणार.
आणि गट पास विजेता जे अं, गाडी येणार आहे एक नंबरला, त्याला आम्ही सन्मान चिन्ह ठेवलेलं आहे.
हम्म. बरं, गट पास विजेत्याला सन्मान.
सन्मान चिन्ह आहे.
आणि प्रवेश फी किती आहे काय?
एक हजार रुपये प्रवेश फी ठेवलेली आहे आम्ही.
बरं, आता मैदानाची नोंद ऑनलाईन असणार आहे ना?
नोंद अं, आज ब- म्हणजे बारा तारीख ते सोळा तारीख अं, संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद आम्ही चालू ठेवणार आहे. नंतर आम्ही गट अं, लाईव्ह लाईव्ह याच्यामध्ये आम्ही गट पाडणार आहे.
बर, प- मैदानाला परवानगी वगैरे भेटली का?
परवानगी भेटलेली आहे, सगळं क्लिअर कट आहे, काय विषय नाही आणि एकदम रितसर होईल, कोणतीही अडचण येणार नाही.
बर
कधी बक्षिसात सुद्धा एकही रुपयाचा तुम्हाला कोणताही ही येणार नाही आणि कॅमेऱ्याच्या साह्यानं निकाल दिला जाईल.
बर, आता माग एका वेळेस किती गट बसू शकतो तो जर खाली?
माग गट गेलं तर दहा पंधरा गट आरामशीर बसू शकतात, काय अडचण नाही.
बर, आणि पुढं किती अं, म्हणजे जिथं पल्ला संपतोय तिथनं किती लांब पुढं अंतर आहे?
पुढं हजार ते बाराशे किलोमीटर, अ, बा- हजार ते बाराशे हा मिळ- हा.
मीटर. हम्म.
पोचवल्यानंतर पुढे डोंगरच आहे, काय अडचणच नाही.
बर, अं, आणि फाटीतलं अंतर किती आहे मधलं?
हा. फाटीतलं अंतर अं, सोळा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आम्ही.
हम्म.
अंतर गाडी फॉल होऊ नये या- यासाठी आम्ही अं, अंतर मोठं ठेवलेलं आहे आणि फाटीला सुद्धा पाणी वगैरे मारून आम्ही रोलर वगैरे फिरवून अशी कठीण वगैरे करून घेतलेली आहे.
हम्म. बर.
कोणतीही अडचण येणार नाही.
अजून पण काम चालू आहे का?
अजून पण काम चालू आहे, जेवढं होता होईल तेवढं एक नंबर आम्ही फाटी करून एक नंबर मैदान आपण घ्यायचं हे आहे.
हम्म. हे आता पहिलंच वर्ष आहे का ते?
हे दु- दुसरं वर्ष आहे.
हम्म.
या वर्षी नियोजन आम्ही एक नंबर पद्धतीने केलेलं आहे.
बर.
कोणतीही अडचण येणार नाही, कोणत्याही बैलगाडी कोणत्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही.
बर, आता सामन्यात कसं असणार आहे, म्हणजे क- अखिल भारतीय अं, बैलगाडी?
हं. हा, आ- अखिल भारतीय संघटनाच्या हिशोबानं सामना होईल, म्हणजे काय असेल ते निकाल त्यांच्या अं, त्यांचं जे अटी आहेत त्यानुसार सगळं होईल.
बर, काय आव्हान कराल हो सरपंच बैलगाडी मालक?
<clears throat> तरी बैलगाड्या मालकांना आम्ही या संत तुकाराम महाराज बीज उत्सव निमित्त राजूबुवा केसरी या बैलगाडी शर्यतीला सर्वांना आम्ही आग्रहाचं आमंत्रण देतो आणि तुम्ही सर्वांनी यावे, श्रोत्यांनी यावे, बैलगाडी मालकांनी यावे आणि जास्तीत जास्त बैलगाडा येऊन त्याचा लाभ घ्यावा.
हम्म. हम्म. ओके मित्रांनो, मग आपण आता अं, फाटी फाटीचा व्हिडिओ आपण टाकणार आहे. धन्यवाद.